नमस्कार, मी Pranjali Kale, professional psychological counsellor, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आपण जो हा एक सिरीज सुरू केलेली आहे की आई आणि मुलगी यांच्यामधलं जे कन्व्हर्सेशन आहे ते कन्व्हर्सेशन कसं असावं या टायटलखाली आपण ही सिरीज सुरू केली आहे. तर या सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आपली सुरक्षा आपल्या हाती. हो, तुम्ही म्हणाल हे काय, आपली सुरक्षा आपल्या हाती? तर हो, आपल्या मुलीला हे नक्की सांगा की बेटा, आज तुला वाचविण्यासाठी श्रीकृष्ण येणार नाही आहे, तेव्हा तुला तुझी रक्षा स्वतःच करायची आहे. तू जर विचार केला की मी बाहेर गेली काही नाही आई, मी जिथे गेली होती ना तिथे मी अशा काही म्हणजे अज्ञान ठिकाणी किंवा जिथे निर्मनुष्य ठिकाणी गेले नव्हते, सगळी लोकं होते. पण आज आपण बघतोय की निर्मनुष्य ठिकाण जरी नसलं, सभोवताल सगळी लोकं असतात, पण मदतीला कोणीही येत नाही. उलट लोकं त्याचे व्हिडिओज बनवतात, रील्स बनवतात आणि ते शेअर करतात. तेव्हा आपल्या मुलीला सांगा की तुझ्या वाचवण्यासाठी तुला कोणीही येणार नाही आहे, तुला तुझं रक्षण हे स्वतः करायचं आहे. आणि हे बाहेरच्यांच्या बाबतीतच नाही आहे, तर हे घरच्यांच्या बाबतीतसुद्धा आहे. नेहमी शिकार करणारा शिकारी हा बाहेरचाच असतो असं नाही आहे. आज आपण बघतोय की एक इतके सारे उदाहरणं होत आहेत की घरातलेच लोक, रिलेटिव्ज म्हणा, शेजारी म्हणा, विश्वासातले, मोठ्या भावाचे फ्रेंड्स, बहिणीचा नवरा, असं कुठलंही रिलेशन राहिलेलं नाही आहे. इतकी लोकांची पातळी ही खाली गेलेली, नैतिक पातळी खाली गेलेली आहे. सो अलर्ट राहा. आपल्या मुलीला एकच सांगा की अलर्ट राहा, की नाही नाही, हा माझा ना माझ्या दादाचा खूप बेस्ट फ्रेंड आहे, माझ्या दादाचा बेस्ट फ्रेंड म्हणजे माझा दादाच आहे, माझ्या दादा सारखाच आहे, तो दादा सारखा आहे पण दादा नाही. प्रत्येकदा असं होतं असं नाही, पण अलर्ट राहणं हे आपलं काम आहे, हे आपल्या मुलीला समजवून सांगा. कसं होतं ना की बरेचदा आपण बघितलं आहे की I don't know की कुठल्या राज्यातली गोष्ट होती की अगदी 5 वर्षाची मुलगी जी कुमारिका भोजनाला गेलेली, बाकी मैत्रिणींसोबत गेलेली, पण परत येताना ती रात्री ती परतच आली नाही. बाकी सगळ्या मुली आपापल्या घरी गेल्या. जेव्हा सगळी शोधाशोध झाली तेव्हा तिचा कुठंच सापडेना आणि नंतर तिचं कुठंतरी प्रेत सापडलं. पोलिसांना संशय आला आणि जेव्हा त्यांनी बघितलं तर तिच्यावर अतिप्रसंग करून तिचा जीव घेणारा दुसरा तिसरा कोणी नसून तिचा सख्खा काका होता. किती भयावह आहे. तेव्हा आपल्या मुलीला सांगा की अलर्ट राहायचं. अलर्ट राहायचं म्हणजे काय, तर आपल्याला गुड टच, बॅड टच आपल्याला कळायला हवं. आता स्कूल्समध्ये अगदी प्री प्रायमरी स्कूल्सपासून बॅड टच आणि गुड टचचे लेसन्स दिले जाते. त्यासाठी विविध लोकांना बोलवलं जातं की जे याच्यावर सेशन्स देतात. तसंच आपण आई म्हणून आपल्या मुलीला सांगणं गरजेचं आहे की बेटा असा टच केला तर याला बॅड टच असतं, असं केलं तर गुड टच असतं, आणि कुणी केलं तर मला सांगायचं, बाबांना सांगायचं, दीदीला सांगायचं. पण बरेचदा मुली बाबांसोबत या गोष्टीच्या बाबतीत कम्फर्टेबल नसतात. सो आईने तिथे पुढाकार घेऊन की बेटा मला सांग, हे महत्त्वाचं आहे. आपल्या मुलीचा विश्वास आपण संपादन करायला हवा की नाही, माझी आई ही माझ्यासोबत कायम आहे. कारण घरात बरेचदा काय होतं की शेजारी येतात किंवा आपली नातेवाईक असतात, त्यांना सवय असतं की मुलीला घ्यायचो, किती क्यूट आहे गं, किती सुंदर सुंदर आहे गं तू, किती छान गं, मला तुझी गालगुच्छ घेऊ दे गं. या पद्धतीने वागून त्यांच्या मनात एक वाईट प्रवृत्तीचे विचार असतात आणि ते मुलींना बॅड टच करत असतात, एका चुकीच्या ठिकाणी स्पर्श करत असतात, चुकीचा स्पर्श करत असतात. मुलींना काय बरेचदा काय होतं ना, मुली इतक्या छोट्या असतात की त्यांना ते कळतसुद्धा नाही, पण त्यांना एवढं कळतं की हे काहीतरी मला आवडत नाही आहे, अनकम्फर्टेबल त्या फील करतात. सो असं असताना त्यांना सांगा की बेटा असं तुला कधीही कोणी तुझ्यासोबत बिहेव करताना वाटलं, जाणवलं किंवा कुणी काहीतरी वेगळं असं केलं तुला वाटतं आहे की जे आम्ही तुझ्यासोबत घरचे करत नाही, म्हणजे आई बाबा दादा वगैरे, तर लगेच आम्हाला सांग की कोण असं करतंय, तर आपण त्याच्यावर उपाययोजना करू शकतो.
त्यानंतर बरेचदा जर आपण सिटीमध्ये वगैरे बघितलं तर आई वडील दोघंही जॉबला जातात किंवा जे मोठ्या फॅमिलीज आहेत तर नोकर चाकर असतात, गार्ड्स असतात, वेगवेगळे लोकं असतात. आणि हे मुलींच्याच बाबतीत नाही तर महिलांच्या बाबतीतसुद्धा हे होतं. तेव्हा मुलींनीच नाही तर आपण महिलांनीसुद्धा सतर्क राहणं फार गरजेचं आहे. की बरेचदा नोकर असतात, ते ग्लास, पाण्याचा ग्लास देईल तर ते आपल्या हाताला टच करणार. सो आपल्याला कळतं की हा बॅड टच करते, कारण आपण जे आपल्याला माहिती आहे की पाण्याचा ग्लास दिल्यावर साधारणतः टच होऊ शकतो, नाही होऊ शकत, आणि झाला तरी कितपत होऊ शकतो, आणि तो टचमधला डिफरन्ससुद्धा कळतो. तो जरी मुली छोट्या असल्या तरीही त्यांना काहीतरी वेगळं होतं आहे हे नक्कीच त्यांना कळतं. किंवा तुम्ही त्यांना कळत नसेल तर तुमच्या त्यांच्या लक्षात आणून देणं तुम्हाला गरजेचं आहे, कारण आपल्या मुलीला आपणच सांगायला हवं, ह्या गोष्टी कोणी दुसरं सांगणार नाही. हे झालं नोकराचं. बरेच ठिकाणी काय असतं की मुलींना स्कूल्समध्ये, सिटीमध्ये आणि आता ग्रामीण भागामध्ये सुद्धा मुलं एका गावावरून दुसऱ्या गावाला जातात, कारण आम्हाला CBSE स्कूलमध्ये शिकायचं आहे, आम्हाला इंग्लिश मिडियम स्कूल्समध्ये जायचं आहे, किंवा काही गावांमध्ये स्कूल्स फॅसिलिटी नाही आहे, अगदीच आहे ती प्रायमरी स्कूल्सपर्यंत आहे. तर त्यावेळी काय होतं की त्यावेळी आपण जी व्हॅन किंवा स्कूल बस वगैरे जे काय असेल तर त्यामध्ये सुद्धा जो केअरटेकर असतो किंवा ड्रायव्हर असतो, बरेचदा ड्रायव्हर्स लोकं खूप गाडी भरतात, हां बस तू इथे बसू शकतेस, इथे बसू शकतेस, किंवा केअरटेकर हे बॅड टच करत असतात, चुकीचा स्पर्श मुलींना करत असतात, त्यांना जाणवतं, पण बरेचदा त्यांना धमकावलं जातं, हे जातं, त्यामुळे ते घरी सांगत नाही किंवा कुणालाही सांगत नाही. तेव्हा आपल्या मुलींना हा विश्वास द्या की बेटा काहीही झालं तरी मला सांग, मी कायम सोबत आहे. तरच आणि तरच तुमची मुलगी तुम्हाला ते सांगेल, नाही तर जे हे वाईट प्रवृत्तीचे लोक आहे ते आपल्या मुलीचा गैरफायदा घेत राहतील, आपली मुलगी आपल्याला काहीच बोलणार नाही आणि त्याचा काय परिणाम होईल हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको आहे. काही उदाहरणामध्ये जेव्हा बरेच जणांचे थोडं हाय प्रोफाईल लोकांची गोष्ट घेतली तर आपण ते कारचा ड्रायव्हर असतो, कारने मुलीला पाठवतात, मुलीला सांगायचं की अलर्ट राहायचं, किंवा कॅबनी जातो त्यावेळेस काय होतं ना की हा नेहमीचा ड्रायव्हर आहे कॅबचा, सुखरूप आपल्या मुलीला पोचेल, तर आपल्या मुलीलासुद्धा सांगा की तो आपला जो काही मिरर असतो गाडीचा, बऱ्याच ड्रायव्हर त्यांची वाईट नजर असेल तर त्या मिररमधून तुम्हाला घुरत असतात. सो तुम्ही घाबरले असाल तरीही कॉन्फिडंट राहा. म्हणून मी पहिल्याच व्हिडिओमध्ये बोलली आहे की आपल्या मुलीला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग बनवा.
जर तुम्ही या सिरीजमधला पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर तो नक्की बघा. मी त्याची लिंक ही सबस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर घाबरून जाऊ नका. बरेचदा असं होतं की आपल्याला भीती वाटतं, पण ती आपल्या चेहऱ्यावर दिसायला नको, चेहऱ्यावर दाखवू नका. हे झालं की घरात राहणाऱ्या किंवा आपल्या अगदी जवळ असणाऱ्या व्यक्तींबाबत. तसंच काही आपल्या मुली आहेत ज्या मोठ्या आहेत की ज्या शिक्षणासाठी बाहेर जातात किंवा जॉबसाठी बाहेर जातात, तर मुली आणि महिला, मी दोघींच्या बाबतीतही बोलते आहे. सो त्यावेळी काय होतं की ऑफिसमध्ये एखादा कलिग असा असतो किंवा एखादा पिऊन असतो किंवा एखादा गार्ड असतो की तो आपल्याकडे वाईट नजरेने बघतो आणि आपल्या लक्षात येतो, तो अगदी टक लावून बघतो वगैरे वगैरे, आपल्याला अनकम्फर्टेबल फील होतं, पण आपल्याला कळत नाही काय करायचं. तर मी असं म्हणेल की यावेळेस आपण आपल्या HRला किंवा आपल्या डिपार्टमेंट हेडला नक्की त्याची कंप्लेंट करा, कारण तुम्ही तसंच सहन करत राहिला तर त्याची हिंमत वाढत जाईल आणि तुम्ही घाबरला ते त्याच्या लक्षात आलं तर तो अजून अजून करेल. सो म्हणूनच पहिला व्हिडिओ बघा की मुलींनी कसं मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग बनायचं. जर तुम्ही मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग असाल तर तुम्ही या सेकंड प्रॉब्लेमशी फेस करू शकाल. तेव्हा मुलींनो, सतर्क व्हा, अलर्ट राहा आणि आपल्या स्वतःचं रक्षण स्वतः करा. तुर्तास इथेच थांबते. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचे आणखी काही प्रॉब्लेम्स असेल तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ कसा वाटतोय हेही कळवा. धन्यवाद.